गौरी गणपती पूजन हा महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि उत्साहाचा सण होय. हा उत्सव मुख्यतः गणेश उत्सवाच्या काळात साजरा केला जातोय. गणपती बाप्पाची आई म्हणजेच देवी पार्वती ही गौरीच्या रूपात तीन दिवसासाठी माहेरवाशीण म्हणून आपल्या घरी येते अशी यामागची श्रद्धा आहे. या तीन दिवसाच्या काळात तिचे मोठ्या भक्तिभावाने स्वागत, पूजा आणि आदरातिथ्य केले जाते. गौरी तीन दिवसासाठी आपल्या घरी येते असे मानले जाते. हा काळ माहेरवाशिणीचा सन्मान आणि आनंद साजरा करण्याचा असतो. गौरीची स्थापना केल्यानंतर तिची मनोभावे पूजा केली जाते. गौरीला नमस्कार करून तिच्याकडे पुढील वर्षी पुन्हा येण्याची प्रार्थना केली जाते. त्यानंतर गौरीच्या मूर्तीचे किंवा प्रतीकाचे विसर्जन केले जाते. Surya twenty Marathi, Jalna.
सर्वांगी सुंदर होती शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सरणी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना खचितारा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुणझुणे पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सरणी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वारी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सरणी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. दुर्गे दुर्गड भारी दुर्गेन संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. त्रिभुवन पाहता तुझायचे नाही, चारी श्रमले परंतु नको काही. साई वाद करता पडले तर व्हावी, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावशी गौराई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न मोची निर्दासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भोपाशा. अंबे तुझ वाचोनी पुरीलाशा, नरहरी झाला पद पंकजेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. झाले लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदी पूजन, भावे वाळीन म्हणे नाव.
रुक्माई.
माय ठोबा रुक्माई ठोबा रुक्माई ठोबा
रुक्माई रुक्माई रुक्माई.
ते मला थोडक्यात सांगा.
महालक्ष्मीचा सण असं थोडक्यात साजरा करण्यात येतो. आम्ही सर्व मिळून महालक्ष्मीचा सण साजरा करतो आणि पारंपरिक आहे. माझ्या लग्नापासून आणि सासरी आमच्या करत असतात ना, आम्ही तेव्हापासून असं साजरा करतो. सगळं कुटुंब एकत्र येतो, मुलं बाळं नातरुंड सुना सगळे असं एकत्र येऊन आम्ही साजरा करतो. पहिल्या दिवशी गौरी आवाहन असतं आणि गौरी आवाहन असलं की त्या दिवशी रांगोळी काढणं, सजावट करणं, आठ दिवसापासून आम्ही फराळाचं करतो, करंज्या, चकल्या, लाडू असं करतो, अशा पद्धतीनं करतो आम्ही. आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी गौरीपूजन असतं. गौरीपूजनाला मग सगळी तयारी करतो आम्ही. फळमुटका करतो, आंबाड्याची भाजी करतो, सोळा भाज्या करतो, बत्तीस दिवे करतो. अशी परंपरा आमच्याकडे महालक्ष्मीची आहे. आणि तिसऱ्या दिवशी मग निरोप द्यायच्या दिवशी गाठी घेतो, सुवासिनीला बोलवतो आम्ही. आणि गाठी घेतल्याच्या नंतर मग संध्याकाळी आम्ही कानवले दुपारी करतो आणि संध्याकाळी मग महालक्ष्मीला नि निरोप देतो आम्ही. अशा पद्धतीनं आमची पारंपरिक पद्धत महालक्ष्मीची अशी चालू आहे, आमच्या सासरीपासून आहे आणि आता पण सुरूच आहे. माझी मुलं बाहेरगावी असतात सर्व्हिसला, सुना बाहेरगावी असतात आणि ह्या महालक्ष्मीच्या निमित्तानं सगळं आम्ही एकत्र येतो आणि एकत्र मिळून आनंदाने सण असा साजरा करतो महालक्ष्मीचा.
महापूजनचं हे मला जसं कळतंय तेव्हापासून आमच्या घरात ही परंपरा सुरू आहे. आणि ब- मी सर्व्हिसला बाहेर असल्यामुळं महालक्ष्मीचे ज्यावेळेस सण येतो त्यावेळेस मी गणपतीच्या आधीच घरी येतो. मी छोटा भाऊ म्हणजे आम्ही मी छोटा भाऊ बाहेर असल्यामुळं स आम्ही सर्व आनंदाने कुटुंबाने एकत्र येऊन सण साजरा करत असतो. आणि आल्याच्यानंतर मग आई वडील आम्ही सगळं कुटुंब एकत्र राहतो. आणि सुरुवातीपासून एक आठ दिवस चार पाच दिवस आधी येऊन महालक्ष्मीची काय काय तयारी असते काय काय नाही हे एक चार पाच दिवसापासून आम्ही त्याची तयारी करत असतो.
महालक्ष्मीचा सण हा सगळेजण मिळून फॅमिलीमधले मेंबर सगळे मिळून करतो. पहिल्या दिवशी आम्ही लक्ष्म्यांना मन मंदिरासमोर ठेवतो, मग बाहेर नेतो. बाहेर नेल्यानंतर लक्ष्म्याला मग आम्ही दोघी सुना जण सुना घेऊन आत आतमध्ये येतो लक्ष्म्यांना आणि ठेवतो. पहिल्या दिवशी मग स- पूर्ण डेकोरेशन वगैरे, साड्या वगैरे घालणं, आई वहिनी आम्ही सगळ्याजणी मिळून हे डेकोरेशन करतो. बाकीचे आम्हाला सगळं मदत करू लागतात पुरुष मंडळी. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही लक्ष्म्याचा भोजनाची तयारी करतो. त्या दिवशी आम्ही सगळ्यांना जेवायला वगैरे बोलवतो, भोजनाची जेवण वगैरे करतो. आणि तिसऱ्या दिवशी लक्ष्म्यांना गाठी वगैरे घेणे, बायकांना लक्ष्म्या पाहण्यासाठी बोलवणे, हळदी कुंकवाचा हा कार्यक्रम असतो. अशा प्रकारे हा आम्ही तीन दिवस आनंदाने आमचा महालक्ष्म्याचा सण पार पाडतो.
काय?